News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. नवरात्री उत्सवानिमित्त मोहटा देवी ज्योत मशालीचे मोठ्या उत्साहात स्वागत. मोहटा देवी मंदिर ते पंचवटी नगर अशी आणली युवकांनी ज्योत. नगर शहराचे लाडके आमदार Sangram Jagtap यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे पंचवटी नगर येथे तुषार भाऊ यादव मंडळाच्या वतीने शारदीय नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप, श्रीजन्माचे स्वागत, विविध उपक्रम वर्षभर चालवत असतात. पाईपलाईन रोडवरील पंचवटी नगर येथील शीतळादेवी शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त घटस्थापनेच्या निमित्ताने परिसरातील युवक मोठ्या संख्येने ज्योत आणण्यासाठी मोहटा देवी येथे गेले आणि युवकांनी मोहटा देवी ते पंचवटी नगर ज्योत आणली असता ज्योत मशालीचे भव्य ढोल पथकाने स्वागत करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, Ahmednagar.